ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगीर तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. उदगीर तालुक्यात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त बहुजन विकास अभियानाच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
बहुजन विकास अभियानाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. जगामध्ये एकशे सत्तावन्न राष्ट्रांमध्ये ज्यांची जयंती साजरी केली जाते अशा डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेला सर्व जग सलाम करतं, असे यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे मानसिंग पवार, संजय राठोड, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, सुभाष राठोड, आकाश पाटील, महिला आघाडीच्या ज्योती एकुरकेकर, विशाल एकुरकेकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.